श्री ऋषीपंचमीची कहाणी ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी आटपाट नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता पुढं एके दिवशी काय झालं त्याची बायको शिवेनशी झाली विटाळ तसाच घरात कालविला त्या दोषानं काय झालं तिचा नवरा पुढल्या जन्मी बैल झाला त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म झाला देवाची करणी दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती तो मोठा धार्मिक होता देवधर्म करी श्राद्ध पक्ष करी आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं बायकोला सांगितलं आज माझ्या बापाचं श्राद्ध आहे खीरपुरीचा स्वयंपाक कर ती मोठी पतिव्रता होती तिनं चार भाज्या चार कोशिंबिरी केल्या खीरपुरीचा स्वयंपाक केला, खीर केला। इतक्यात काय चमत्कार झाला खिरीचं भांडं उघडं होतं त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं हे त्या कुत्रीनं पाहिलं मनात विचार केला ब्राह्मण खीर खातील आणि मरून जातील मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल म्हणून उठली पटकन जाऊन खिरीच्या पातेल्याला शिवली ब्राह्मणाच्या बायकोला राग आला तिनं जळतं कोलीत घेतलं आणि कुत्रेच्या कमरेत मारलं तो स्वयंपाक टाकून दिला पुन्हा स्वयंपाक केला ब्राह्मणांना जेऊ घातलं कुत्रीला काही उष्टमाष्ट देखील घातलं नाही सारा दिवस उपास पडला रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागले बैरानं तिला कारण विचारलं ती म्हणाली मी उपाशी आहे आज मला अन्न नाही पाणी नाही खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरं टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्याला शिवले माझ्या सुनेला राग आला तिने जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली माझं सारं अंग दुखत आहे याला मी काय करू बैऱ्यानं तिला उत्तर दिलं तू आदल्या जन्मी विटळशीचा विठाळ घरात कलविलास त्याचा संपर्क मला झाला त्या दोषांना मी बैल झालो आज माझ्या मुलानं ना मला नांगराला धरलं तोंड बांधून मला मारलं मी देखील आज उपाशीच आहे त्याचं श्राद्ध फुकट गेलं हे भाषण मुलांना ऐकलं लागले सुटून बाहेर आला बैलाला चारा घातला कुत्रीला अन्न घातलं दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं मला फार दुःखी झाला दुसऱ्या दिवशी सकाळी उठला घोर अरण्यात गेला तिथं ऋषींचा मेळा पाहिला त्यांना साष्टांग नमस्कार घातला ऋषींनी त्याला प्रश्न केला तू असा चिंताग्रंथ का आहेस मुलानं सांगितलं माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे कृपा करून मला उपाय सांगा तेव्हा ऋषींनी सांगितलं तू ऋषी पंचमीचं व्रत कर ते व्रत कसं करावं भाद्रपद महिना येतो चांदण्या पाखांतली पंचमी येते त्या दिवशी काय करावं ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं आघाड्याची प्रार्थना करावी त्याच्या काष्ठानं दंतधावन करावं आवळकाठी कुटून घ्यावी तीळ वाटून घ्यावे केसांना लावावे मग आंघोळ करावी धुतलेली वस्त्रे नेसावी चांगल्या ठिकाणी जावं अरुंधतीसह ऋषप्त ऋषींची पूजा करावी असं सात वर्ष करावं शेवटी उद्यापन करावं ह्या व्रतानं काय होतं रजेस्वाला दोष नाहीसा होतो पापापासून मुक्तता होते नाना तीर्थांच्या स्नानांचं पुण्य लागतं नाना प्रकारच्या दानांचं पुण्य लागतं मनी इच्छिलं कार्य होतं मुलानं ते व्रत केलं त्याचं पुण्य आपल्या आईबापास दिलं त्या पुण्याला काय झालं रजदोष नाहीसा झाला आकाशातून विमान उतरलं बैल होता तो सुंदर पुरुष झाला कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली दोघं विमानात बसून स्वर्गास गेली मुलाचा हेतू पूर्ण झाला तसा तुमचा आमचा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण